सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच न्यू वसुंधरा कम्युनिकेशन. ST stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार EMI ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
माय वसरीचा दिवा, माय थरारती वात, काजव्याला उजेडाचं दान देते काळोखात. वाडा 32 खांबांचा माय उभा सारवते, जगण्याची बाराखडी जन्मभर गिरवते. आज समोर बसलेल्या माझ्या सगळ्या माता भगिनी आयुष्यभर आपल्या हाडाची काळं आणि रक्ताचं पाणी करून अक्षरशः आपलं कुटुंब जगवण्याचा जो प्रयत्न करतात, जो प्रयत्न करत असताना आम्ही पाहतो, आणि हीच जी केविलवाणी अवस्था तुमच्या आमच्या नेत्यांच्या नजरेतनं सुटणार कशी? आमच्या समोर आपल्याला लाभलेले आदरणीय मुश्रीफ साहेब kagalला जसं 4000 कुटुंबांचं डोक्यावर छत निर्माण करून दिले, तेच स्वप्न आज gadhinglajमध्ये साकार होताना पाहताना तुमच्या आमच्या सारख्यांना नक्कीच आनंद होणार आहे. हा भावनिक कार्यक्रम, कारण पूर भरून येते अशा वेळेला, असे ज्यावेळेला कार्यक्रम आम्ही घेत असतो, मुश्रीफ साहेबांचा एक कार्यकर्ता, एक शिलेदार म्हणून आमचंही छाती अभिमानानं फुलते आणि त्यालाच एक भावनिकतेची किनार लागते. कारण या प्रश्नामध्ये माझ्यासारखा एक कार्यकर्ता सुद्धा उडी घेतला. हरुण सय्यद, रमजान अत्तार, उदय परीट, माझे सर्वच राष्ट्रवादीतले कार्यकर्ते किरणांना कदम, कोळकी यांना, वसंतराव वेंगेकर अशा सगळ्यांच्या साथीनं हा कार्यक्रम आम्ही करत असताना ज्या वेळेला मंत्रालयामध्ये आम्ही उपस्थित होतो, त्या बैठकीला उपस्थित असताना एक मनस्वी आनंद होत होता. आणि कुणाला सांगू आणि किती सांगू आणि कसं सांगू हा प्रश्न मार्गी लागतोय हे सांगायला सुद्धा आम्हाला त्यावेळेला शब्द सापडत होते. आजही मी जे बोलायचं होतं ते ह्या भावनिकतेच्या ह्याच्यामध्ये विसरत चाललोय, पण तरी सुद्धा मला आनंद होतोय की आपलं हे gadhinglaj मधल्या ज्या मोलकरणी माता भगिनी साहेब अक्षरशः सकाळी 7 वाजल्यापासून रात्रीपर्यंत आमच्या घरी, हरुण सईदच्या घरी, रमजान अत्तारच्या घरी अशी ही जी सगळी लोकांची रीग लागायची, रांग लागायची, डोळ्यात पाणी आणून सांगायचे की आम्हाला भाडं भरता येत नाही, काय करू. काठी टेकत म्हातारे येतात, नदी वेसकडे राहणारी एक म्हातारी यायची, सारखं येते, तिला म्हटलं तू फोन करत जा, तू येत जाऊ नकोस, आम्ही आहे, मुश्रीफ साहेब आहेत, हा प्रश्न लवकर मार्गी निघणार आहे.
2 वर्षापूर्वी आम्ही सुद्धा आमच्या गल्लीमध्ये हा मेळावा घेतला होता साहेब, तुमच्या उपस्थितीमध्ये. तुम्ही त्यावेळेला विधानसभेला शब्द दिला होता आणि आज तो शब्द तुम्ही प्रत्यक्षात उतरवत आहात, तो शब्द तुम्ही पाळत आहात, ते वचनपूर्ती तुम्ही करत आहात, याचा आनंद मला होतो, तुम्हालाही नक्कीच होणार. आणि येत्या काळामध्ये हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्हाला तुम्ही ताकद द्यावी, मुश्रीफ साहेबांना एक बंधू म्हणून तुम्ही त्यांना आशीर्वाद द्यावा आणि हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी जेवढे आम्ही प्रयत्न करायला लागलोय तेवढाच प्रयत्न तुमचा सुद्धा असणार आहे. कारण येणाऱ्या नगरपालिकेमध्ये जर तुम्ही आम्हाला भरघोस मतांना एक हाती सत्ता जर तुम्ही दिला तर हा वर्षभरामध्ये हा प्रश्न मार्गी निघायला वेळ लागणार नाही, एवढी मी तुम्हाला इथं ग्वाही देतो. एक दोन शब्द फक्त विरोधकांच्यावर बोलतो आणि मी माझे दोन शब्द थांबवणार आहे की परवा दिवशी एका दलाचा मेळावा झाला आणि त्याच्यामध्ये त्या ताईंना साहेबांना म्हणजे मुश्रीफ आपल्या इथल्या आमदारांना म्हणाले की या आयात आमदार आहे. अगं बाई म्हटलं वेडे, मला एक सांगा, हा भाग कडगाव कौलगे गिजवणे हा भाग kagalच्या मतदारसंघाला जोडलेला असताना तू आयात कसं म्हणू शकतेस? ज्या वेळेला तू chandgadचं इलेक्शन लढायला गेलीस त्यावेळेला तू निर्यात होतीस का? नाही तर मग एक तरी कबूल कर, मी नूलचे आहे, मी इथं तुमच्यात आयात म्हणून आले म्हणून हे तरी कबूल कर. दोन्हीपैकी एक इथं कबूल करायचं आणि मग तू येणाऱ्या इलेक्शनला सामोरं जायचं. हा, त्यावेळेला chandgadच्या इलेक्शन लढवायला जाऊन बिचारीचं डिपॉझिट जप्त झालं. हे अजून 1800 मतदान पडलं फक्त. तर आपण किती पाण्यात आहोत हे बघून तू बोलत जा बाई. मुश्रीफ साहेबांसारखा एक हिमालयासारखा नेता या gadhinglajला मिळाला आणि प्रत्येक प्रश्न त्यांनी प्रत्येक प्रश्नाला हात घातला आणि ते प्रत्येक प्रश्न मार्गी लावत निघाले. हे तुला दिसत नसावं, तुझ्या डोळ्यावर कुठला चष्मा आहे मला माहिती नाही. आता तो चष्मा बदलायची वेळ आलेली आहे. येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये तू कुठल्या कुठल्या उंबऱ्याला गिरट्या घालून त्यांचे उंबरे झिजवायला लागलीस हेही आम्हाला माहिती आहे. आता बघूया कुणाचं मंगळसूत्र बांधून तू या नगरपालिकेच्या समोर येणार आहेस, बघतो आम्ही पण. आमची आता सगळे राष्ट्रवादी, भाजप आणि शिंदे गट ही एक वज्रमूठ आता तयार झालेली आहे आणि तुमच्यासाठी आम्ही झटण्यासाठी हे 5 वर्ष आम्हाला एक संधी द्या आणि बघा तुमचे सगळे प्रश्न कसे मार्गी आम्ही सगळे मिळून लावतो. एवढंच मी तुमच्याकडे आशीर्वादाचे एक आशीर्वाद मागतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.